भिवंडीत तारपा नृत्यावर ठेका धरत आदिवासी बांधवांकडून जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधून भिवंडीत पडघा आयोजित आदिवासी राजा युवा फाउंडेशन भिवंडी कल्याण विभाग यांनी आयोजित केलं होतं. या प्रमुख पाहुणे म्हणून लोकसभा संपर्क प्रमुख मनसे शैलेश बिडवी, निवृत्ती मगर सर, पराग पाटोळे, जगन पाटील, प्रदीप भोईर, पंकज भोईर उपस्थित होते. आदिवासी राजा युवा फाउंडेशन भिवंडी अध्यक्ष प्रशांत वाघे यांनी आलेल्या मान्यवरांचं स्वागत करून आभार व्यक्त केले. या प्रसंगी आदिवासी कातकरी शालेय विद्यार्थिनींनी तारपा नृत्यावर ठेका धरत आदिवासी दिन उत्साहात साजरा केला. यावेळी विद्यार्थिनींचे नृत्य पाहण्यासाठी आदिवासी बांधवांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. ब्युरो रिपोर्ट, पूजा पाटील, भिवंडी. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.